शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आहोत तिरूका ता.जळकोट येथील आपण शेतकरी आहेत अभिजित चामवाड यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आहोत. आपण या ठिकाणी निरीक्षण करू शकता, ऊसाचा प्लॉट बघा, त्याच्या हाईट एवढी वाढलेली आहे की आपण त्याच्या ऊसाची साईज, त्याचा घेर, त्याच्यात असलेलं साखरेचं प्रमाण आणि संभाव्य उत्पन्नाची शक्यता या बाबी आपण समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी शेतकरी उपलब्ध आहेत अभिजित चामवाड. आता त्यांच्याकडून जाणून घेऊयात आता हे ऊस नेमका कोणत्या जातीचा आहे, कधी लावलेला आहे, त्याला किती महिने झालेले आहेत. चामवाड सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, ही जात कोणती आहे ऊसाची?
ही 86032 गोल्ड आहे सर.
गोल्ड आहे.
हां.
आता ह्याला लागवड करून किती महिने झालेले आहेत?
आता सर 28 फेब्रुवारीची लागवड आहे, 2025.
28 फेब्रुवारी म्हणजे सरासरी किती महिने झालं?
आता 9 महिने झालं.
9 महिन्याचा ऊस आहे. आता ह्याच्या कांडी जरा मोजून दाखवा आम्हाला ऊसाच्या.
कांड्या का सर?
हो.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 23 24 आहेत सर.
24 कांडे आहेत.
हां.
म्हणजे 9 महिन्याच्या ऊसाला 24 कांडे आहेत. तर ह्याला
आणि आता एक इतकं हे आहे उंची.
ऊसाचे साईजची कांडी म्हणजे लांब कांड्या झालेल्या आहेत. एक जवळपास इतभर कांड्या लांब आहेत. त्याचा घेरसुद्धा चांगला आहे, ऊसाची क्वालिटी चांगली आहे. तर सर, सरासरी मला एक म्हणायचं आहे, आपण हा जो ऊसाचं उत्पन्न घेत आहेत त्या ऊसाचं उत्पन्न घेत असताना ऊसाला नेमके कुठले डोस दिलात?
हा सर. सर आपलं इंडिया ग्रोचे आम्ही पूर्ण वापरले, सेंद्रियमध्येच ऊस आहे पूर्ण आपला.
बरं.
गड्डीमे सरच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला आपण घेतलेला आहे प्लॉट हा.
हां हां हां.
तर सर सुरुवातीला आम्हाला त्यांनी एकरी 2 भुवास्त्र आणि एक ग्रो मॅजिक दिले आणि बीज प्रक्रिया करण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन बीज प्रक्रिया करून दिलेली आहेत आम्हाला.
बरं.
त्यांनी ग्रो मॅजिक, पुन्हा आपलं बुरशीनाशक प्राऊड, पुन्हा MI spray हे वापरून आम्ही बीज प्रक्रिया करून टोकन केलेलं आहे, हे लावलेलं आहे याला.
हां हां हां.
तर आपलं हे 1 ते 1.25 फूट 1.5 फुटावर एक डोळा पद्धतीनं लावलेला आहे ऊस हे.
एक डोळा पद्धतीनं.
हा, 4 बाय 1.25 फूट असं लावलेलं आहे सर.
हां हां.
तर खतामध्ये आपण बाहेरले कुठलेच खतं वापरले नाही त्याला, फक्त सिंगल सुपर सुरुवातीला वापरलं होतं आणि पेरे भरते वेळेस पोटॅश वापरलं.
हां हां. बरं
ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं बाहेरलं काय म्हणजे पूर्ण सेंद्रियमध्येच केलेलं आहे सर.
बरं बरं. तर आता हे किती एकरचं प्लॉट आहे?
आता हे 1.25 एकरच्या आसपास आहे सर, 1.25 एकर 1.5 एकर.
बरं. तर आपल्याला एकरी उत्पन्न किती निघेल असं वाटतंय?
एकरी 70च्या वरून यावं असं आहे अपेक्षित सर. हां, आता या 1.25-1.5 एकरमध्ये 100 टन होईल असं चालू आहे आमचं.
70 टनाच्या वरून. बरं बरं बरं.
हां,
तर आता ऊस तर चांगला आहे, मग हे कारखान्याला देत आहे का बेण्यासाठी देत आहे?
नाही सर, एवढा चालू आहे बेण्याला, लोकांची मागणी आहे, रोज बेण्याला चालू आहे आता प्लॉट.
बर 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 बर.
नंबर 1 बेणा आहे, बेण्यालाच आमचं द्यायचा विचार आहे पूर्ण.
बरं, म्हणजे शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न निघण्यासाठी 86032 गोल्ड हे जातसुद्धा चांगली आहे, रिझल्ट ओरिएंटेड आहे आणि कारखान्यासाठी साखरेचा उतारा मिळण्यासाठी सुद्धा ही जात चांगली म्हणून ओळख निर्माण झालेली आहे.
हा.
तर आपण जवळच्या शेतकऱ्यांना जर दिला तर काय भाव चालू आहे आता सध्या?
आता सर बेण्याला 3500 3000ने चालू आहे.
बरं बरं. तर चांगलं आहे, म्हणजे कारखान्यापेक्षा जास्त भावसुद्धा मिळत आहे तुम्हाला आणि नगदी स्वरूपामध्ये मिळत असल्यामुळे.
नगदी स्वरूपात पूर्ण त्यांनी स्वतः येऊन तोडून घेऊन जाते.
हां हां हां. तर चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे, उत्पन्नसुद्धा चांगलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी या जातीकडे वळलं पाहिजे आणि त्याची जी ट्रीटमेंट आहे, उत्पन्न चांगलं येण्यासाठी आपल्या जमिनीचा जो कस कमी झालेला आहे रासायनिक खताचा वापर करून, तो कस पुनर्वत कसं आणता येईल, पूर्ववत कसं तयार करता येईल, त्यासाठी त्या जमिनीला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण महत्त्वाचं आहे. जमिनीमध्ये शत्रू कीटक जर झाले तर ऊसासारख्या पिकाला खोडाळी लागण्याची शक्यता आहे. मग अशा बाबी जर आपल्याला दूर ठेवायच्या असतील तर चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय प्रोडक्ट असलेलं इकोसर्ट NPOP certified company, ज्या कंपनीचं नाव आहे इंडियाग्रो नावाचं ब्रँड आहे, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार उत्पन्न देणारे प्रोडक्ट आहेत. तर आपण हे वापरून अभिजित चामवाड सरांनी जे आदर्श निर्माण केलेला आहे शेतकऱ्यांसाठी, त्यांच्याप्रमाणे आपण सर्व शेतकरी बांधवांना ते वापरून उत्पन्न काढायचं आहे, आपलं उत्पन्न स्वतःचं वाढवायचं आहे, यासाठी प्रयत्न करत आहात. त्याबद्दल अभिजित चामवाड सरांचं B 24 तासच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार.